तर शेतकरी मित्रांनो, या ऊस शेतीला आणि धानाच्या शेतीला कंटाळून आता शेतकरी पुन्हा व्यवसायाकडे वळलेले आहेत आणि त्यांनी कमी खर्चामध्ये स्वस्तात मस्त एकदम पोल्ट्रीचा व्यवसाय चालू केलेला आहे. हा गावरान कोंबड्यांचा व्यवसाय आहे. तर मित्रांनो, यांनी व्यवसाय कसा सुरू केला त्यांची मुलाखत आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तुमचं नाव सांगा पहिले.
महादेव गणपत बाळबुद्धे,
हां,
आमगाव खुर्द, साकोली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
तालुका साकोली, भंडारा. तर हा कोंबडीचा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करत आहात आता?
हा फक्त मला सहा महिने झाले.
अच्छा, म्हणजे याच्या पहिले मग आता तुम्ही ह्या बांधीमध्ये कोणता उपयोग करत होत्या?
या बांधीमध्ये माझ्या ऊसाचा उपयोग होता.
अच्छा.
ह्या बांधीमध्ये ऊसाचा उपयोग म्हणजे पहा, ह्या बांधीमध्ये एवढ्या जाग्यामध्ये मला जास्तीत जास्त पाच किंवा सात हजार रुपयाचा ऊस होत होता.
अच्छा.
आता याले वार्षिक उत्पादन कमीत कमी याचा एक लाख रुपये होईल कोंबड्याचा.
कोंबड्याचा. अच्छा, म्हणजे तुम्हाला ऊस शेती परवडत नव्हती.
गेल्या वर्षी ऊस गेला ह्या तारखेला, ह्या तारखेला शेती परवडत नव्हती ना, परवडत नाही, आत्ताही नाही परवडत.
हां हां, बरोबर. मजुराचा खर्च जास्त आहे.
आता हे एक एकर शेती आहे.
अच्छा.
या एक एकर शेतीमध्ये एक लाख रुपयाचा ऊस होते.
अच्छा.
एक लाख रुपयाचा ऊस होते तर त्याला जवळजवळ तो दहा हजारचा रजाचा खर्च आहे, पाच हजार ट्रॅक्टरचा खर्च आहे, पंधरा हजार झालं.
अच्छा. हां, पंधरा हजार झाले.
मग खन्नी कोळकणी पाच हजार रुपये आहे, वीस हजार रुपये झाले.
वीस हजार रुपये झाले.
मग तोडून न्यायचे पंधरा हजार रुपये आहेत,
वीस तीस पस्तीस हजार रुपये झाले.
पस्तीस हजार झाले, झाले पस्तीस हजार.
म्हणजे पासष्ट हजार रुपये आपल्याला बारा महिन्यामध्ये.
हा बारा महिन्यामध्ये.
अच्छा.
आणि यायला जसं आता कोंबड्याला खाद्य आहे, जसं एक लाखाचा आहे तर पंचवीस हजारचा खाद्य लागते,
अच्छा, तरी पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याला मेहनत काहीच नाही.
पंच्याहत्तर हजार रुपये लागते.
हां, मग हे काही आपला मांजर वगैरे, काही कुत्रे वगैरे किंवा रानबिलू नाही?
मेहनत काही नाही. गेल्या वर्षी ऊस गेला ह्या तारखेला, ह्या तारखेला नाही नाही नाही, हजारामुळे काही त्रास नाही. माझ्या अजून मांजरी नाही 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 नेलं ना, मुंगसा नाही नाही नेलं आणि सापही नाही घुसला.
अच्छा. अच्छा, मग पावसाळ्यामध्ये काही तकलीफ वगैरे?
नाही, पावसाळ्यातही तकलीफ नाही. तिथं माझ्या का नाही राहण्याचा रूम आहे.
अच्छा, इथं तुम्ही मुक्कामी राहता रात्री?
हा, मुक्कामी राहतो ना.
अच्छा, मग आता याला खिलाई वगैरे कोणती तिथे?
यायला खिलाय म्हणजे ते लहान लहान बच्चे आहेत, त्या बच्चेला बायलर कोंबड्याचा खाद्य आणतो एक बॅग.
अच्छा. हां.
ते बॅग राहते पंचवीसशे रुपयाची, ते आहे साठ किलोची.
अच्छा. हां.
तर तिला जवळजवळ महिनाभर पुरवायचा लहान बच्चेला.
अच्छा.
मोठ्या बच्चेला गहू आणि धान, कंट्रोलचे तांदूळ, अशा पद्धतीनं टाकायच्या.
हं. हां. अच्छा. मग
किंवा कोणत्या वेळेस भेटला गवत तर त्या गवतही आपला आणून टाकायचा पेंडी दोन पेंड्या.
अच्छा, जनावराचा चारा चारता म्हणजे गवत वगैरे?
गवताशिवाय त्याच्या भागच नाही.
गवत आवडीनं खातेत.
गवत आवडीनं खाते.
अच्छा, मग याच्यावर काही बिमारी वगैरे आली तर मग त्याचा नियोजन?
बिमारी वगैरे काही नाही आली, पण आता थोडीशी माता आली होती त्याला.
अच्छा.
तर मातेसाठी तो म्हणजे मला घरी काम चालू असल्यामुळे मी त्याच्यावर काही लक्ष नाही दिलं. पण पोरगा माझा इंजिनियर आहे, तो पुण्याला येते राहते वर्ध्याला.
अच्छा. अच्छा.
त्यांना तिथून आल्यानंतर चौदाशे रुपयाची ती कोणती बाटल हो का हो ते मला समजत नाही, ते बाटल आणलं ना ते औषधी दिल्यापासून ते पिल्याची दुरुस्ती झाली आता.
हां. हो का? म्हणजे याच्यावर मार्गदर्शन तुमचा मुलगा मदत करते तुम्हाला?
हो, मार्गदर्शन मुलगा करतो.
अच्छा अच्छा. मग अजून काही घरच्या लोकांची आवश्यकता लागते का तुम्ही हे एकटाच सांभाळू शकता?
नाही, मी नसलो तर ते घरची पोराची मा पाहते ना.
हो का?
हो, ते एक वेळा दोन वेळा येऊन पाहते ती.
यायला पाणी वगैरे टा टाकून टाकलं.
हो.
मग अ, अजून याची कोणती दुसरी देखभाल आहे?
आता दुसरी देखभाल काय नाही, फक्त चारा टाकणे आणि बसून राहणे, दुसरं काहीच नाही.
हां. सायंकाळी ऑटोमॅटिक आपल्या घरात जाते.
ऑटोमॅटिक घुसते तिथून.
अच्छा अच्छा. आणि आता मग हे तुम्ही आंब्याचे झाड वगैरे लावल्या, मग याची काही नासाडी करतात का?
आंब्याची नासाडी करतात. आंब्याची नासाडी करण्यासाठीच हे पिंजरे लावले.
अच्छा.
याच्या सामने शंभर झाडं लावणे आहेत आणि पाऊण एकरामध्ये हा फार्माचा पूर्ण चराई चरणं
हां. अच्छा अच्छा.
म्हणजे ना त्याच्या खालती अर्धा एकर शेती आहे.
हां.
त्या अर्धा एकर शेतीमध्ये उन्हाळी पावसाळी लावणे आणि दहा वीस बोरे ते धान झाले तेच यायला टाकणे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे करीब करीब तरी पाच लाख रुपये उत्पादन झाल्या पाहिजे अर्ध्या एकरात ना होतेच.
अच्छा, तुम्हाला विश्वास आहे पाच?
हा, मला विश्वास आहे.
अच्छा. मग हे क हा असा करावा अशी कल्पना कशी का सुचली तुम्हाला?
कल्पना म्हणजे याच्यापूर्वीच मला कल्पना होती, पण ते मला काही जमत नव्हतं, कारण माझ्या मुलीचे लग्न या दोन वर्षाच्या पूर्वी झाले, ते चार लाख रुपये खर्च केला.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मुलगा पहिले त्यांना पाली बारावीपर्यंत शिकला, बारावीच्या नंतर पाली केलं आणि पाली करून त्यांनी चंद्रपूर गव्हर्नमेंट कॉलेज केलं.
हां.
गव्हर्नमेंट कॉलेज झाल्यावर त्याला नोकरीचा जाप आला, तर तो वर्ध्याच्या कंपनीमध्ये जापवर लागला.
अच्छा.
त्याचा चाळीस हजार रुपये पेमेंट निघते आता
अच्छा.
इलेक्ट्रिकमध्ये.
मग अ, सायंकाळी तुम्ही येते.
तर त्या त्या माझ्या मुलानंच मला करावा लावला.
अच्छा, म्हणजे म- हां.
बाबा म्हणे आता वय झाली. याच्यापूर्वी मी साकोलीला अपडाऊन करत होतो.
हां.
अपडाऊन म्हणजे जवळजवळ शहाण्णवला माझं लग्न झाला, सत्त्याण्णवपासून तर आजपर्यंत मी म्हणजे फक्त आता दिवाळीपासून बंद झालो, नाही तर सायकलनं अपडाऊन.
अच्छा. सायकलनं कोणतं काम करत होते?
मिस्त्री काम, बेलदारी काम.
अच्छा.
हा स्वतःच बनवलं फार्म, मी स्वतःच बनवलो.
अच्छा, म्हणजे आता तो व्यवसाय सोडून हे सेवानिवृत्ती तुम्ही घेतल्या आणि आता तुमच्या मनामध्ये कल्पना आली की आपण हा कोंबड्याचा फार्म टाकून घ्यावा.
हा हो हो हो. आपण येथून सायकलनं जायचा, दिवसभर काम करता, तिथून निघून यायचा,
अच्छा. बरोबर आहे. परवडत नव्हता, तकलीफ होत होती शरीरात.
तकलीफ होत होती. पण त्याच भरोश्यावर आपल्या मुलाचं शिक्षणही केलं आणि हा चालू केलो.
हां.
माझ्याकडे याच्या पूर्वी माझ्या वडिलांना मला चौदा वर्ष शेती नाही दिला.
अच्छा.
चौदा वर्ष मी किलोना तांदूळ घेऊनच आपला परपंच भागवलो, मुलगा बालगा शिकवलो.
अच्छा, म्हणजे तुमचा शून्यातून विश्व निर्माण झाला आहे.
हा, शून्यातून.
अच्छा. आता का वाटते तुमची, आता जसं हा तुम्ही फार्म खोलल्या, तर आता असा अजून वाढवा असा तुम्हाला वाटत आहे?
हो. हो, मला वाढवायचा आहे ना.
अच्छा, म्हणजे तुमचा विश्वास आहे की याच्यामध्ये.
विश्वास आहे म्हणजे मला जाऱ्या आणायच्या तसे शंभर आणि शंभर झाडं लावायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तो गवतही वापते, त्याच्यात कोंबड्याच्या त्यात वरतून जे आंबे फरतील त्याची फसल घ्यायची.
हां. हां. अच्छा. हां. अच्छा, म्हणजे तुम्हाला डबल उत्पन्न मिळण्याचं आहे.
हा ना, त्याच्यात दहा वीस बकरे टाकायचे आहेत.
अच्छा, शेळे टाकायचे समोर.
बकरं बकरे बकरे टाकायचे, बकरे गोट फार्मासारखं.
बकऱ्या म्हणजे गोट फार्म जो म्हणतात तो. अच्छा, मग आता हे सध्या याच्या एक किलो दीड किलो वजन व्हासाठी सरासरी किती का म्हणजे दिवस किती लागतात, किती महिन्यामध्ये या पूर्ण होते?
यायला पाच महिने ते सहा पाच महिने लागते.
पाच महिने. पाच महिन्यामध्ये मग याचा खर्च मेंटेनन्स वगैरे होऊन जाते.
हो, पाच महिन्यामध्ये आता सहाशेच्या भावानं विकून राहिलो तर हे आता एक किलो सव्वा किलो दीड किलो आहेत ना, आठशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये सातशे रुपये होतात ना.
हा. अच्छा, आणि तुमचा याचा मार्केट म्हणजे नागपूरला?
हा, नागपूरला नेते व्यापारी ते ना.
अच्छा, इकडे तुम्ही चिल्लर.
कोणी चिल्लर आला तर देतो ना,
अच्छा अच्छा.
चिल्लर आला तर देतो.
आणि हे अंड्यावर किती दिवसात येते?
अंड्यावर म्हणजे अंड्यावर ते पाच सहा महिन्यानंच येते.
बरं, याची अशी काही विशेष जात आहे का कशा मग तुम्ही कोंबड्या कशा?
जात म्हणजे याच्यात माझी साऊथची जात आहे.
अच्छा.
हे जे बोंगे बोंगे आहेत ना, हे पूर्ण साऊथचे कोंबडे ते साऊथचेच पूर्ण जे कोंबडे होते का नाही तीस कोंबडे, ते पूर्ण साऊथचेच होते.
हां. हां. अच्छा अच्छा. मग हे कुठून आणलं तुम्ही याची बीज आहेत?
हे साकोलीवरून आणि शेंदुराप्यावरून आणलो.
अच्छा.
ते दीड दीड किलोचे होते.
हां.
ते दीड दीड किलोचे ते सहा महिन्यामध्ये तीन किलो साडेतीन किलो सव्वा तीन किलोचे झाले.
म्हणजे सुरुवातीला बच्चे नाही आणले तुम्ही, मोठेवालेच नग आणले.
हा, मोठेवाले नग आणलो ना, मोठे अंडे टाकायचे कोंबडे आणला.
आता जसं ज्यांना व्यवसाय चालू करतो म्हणलं तर त्यांना पै मोठेवालेच घ्यावा का छोटे छोटे बच्चे घ्यावा?
नाही, अंडे टाका कोंबड्या घ्यायचे आणि चार कोंबडे घ्यायचे.
अच्छा, आपल्या घरीच अं, हे.
हा, घरीच चालू करायचा. पहिल्यांदा बेचाळीस हजारचे पूर्ण कोंबडं कोंबड्या घेऊन आणलो, त्याच्यातच सुरुवात झाली मग.
अच्छा. अच्छा अच्छा. धन्यवाद काकाजी, तुम्ही आता वेळात वेळ काढून आता मार्गदर्शन केला त्याबद्दल.
हो.